बघा किती छान आहेत, कलर पण छान आला आहे आणि खायला पण टेस्टी आहे. बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब जरूर करा. टोमॅटो सॉस जर समजा खायचा असला किंवा चटणी रेड तरी कशासोबतही हे छान वाटतात खायला. Thank you. जय भीम सगळ्यांना. अरुणा रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवत आहे बीटरूटचे पराठे. बीटरूटचे पराठे बनवत आहे, मुलांना आवडते माझ्या, तर मी आज बीटरूटचे पराठे बनवत आहे. बघा, मी 2 आता बीटरूट घेतलेले आहे. आता याचा छान किस तयार करते, स्वच्छ धुवून किस छिलून. तर सुरुवात करत आहे आता किस तयार करायला. लसूण झालेला आहे आता. आता याचा आपण किस तयार करूया. छान किस तयार झाले होत आहे बघा. आपला रेडी आहे बघा. आता आपण एकच किसलेला आहे सध्या, तर आता एक याचीच आता बनवते, कारण एक मुलगा शाळेत गेलेला आहे, मुलीसाठी बनवून देते. तर एक किसलेला मी बीटरूट आहे, मोठा आकाराचा होता, इतका किस झालेला. आता याच्यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा घेते, एक मीडियम साईजचा. मी एक 4 ते 5 आणि तिखट असल्यामुळे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि एक कांदा घेतलेला आहे. आता कांदा आणि मिरची आपण बारीक करून घेऊया. मी कांदे आणि मिरची सोबतच ॲड केलेले आहे. आता आपण चॉपरने याला बारीक करून घेऊया याचं. चला तर आता आपलं पेस्ट तयार झालेला आहे. मिरची आणि कांद्याचा बारीक आपण तयार केलेला होता चॉपरमध्ये, ते झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं जिरं ॲड करून घेऊया, अर्धा चम्मच, आणि तसंच अजवाईन पण आपण ॲड करून घेऊया, मॅश करून घ्यायचं थोडंसं. आणि सोबतच सांबार ॲड करायचा आहे आणि नमक पण ॲड करायचं आहे चवीनुसार. आणि मी घेतलेला आहे 1 वाटी गव्हाचा आटा आणि तांदळाचं पीठ घेते आहे 2 चम्मच, आणि ते छान आता याला मिक्स करून घेऊया. याला हाताने छान होते आणि थोडंसं हलकंसं जेवढं आवश्यक आहे पाणी तेवढं आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो, जास्त नाही, कारण बीटरूटचे आपण चिले बनवत आहोत. पराठे पण होतात पण चिले छान वाटतात बीटरूटचे.
बीटरूटचे Thalipeeth. Thalipeeth आता आपण बनवायला सुरुवात करत आहोत. तर तांदळाचं पीठ थोडंसं ॲड केलेलं आहे मी, कारण 1 चम्मचच टाकला होता, 2 चम्मच पाहिजे होते. आणि याला 5 मिनटं असंच झाकून ठेवते. बघा छान मिक्स झालेला आहे. आता याला 5 मिनटं आपण झाकून ठेवूया. 5 मिनटं झालेले आपले. बघा, वाव, बॅटर खूप छान झालेला आहे. आता आपण सुरुवात करूया बनवायला. गरम झालेला आहे बघा. आता आपण बनवायला सुरुवात करत आहोत बीटरूटची चिले म्हटलं तर थालीपीठ, बीटरूटचे थालीपीठ. बघा, छान वाटतात खायला, मुलांनाही आवडते. बीट्स असे खाणं होत नाही तर बनवून दे बघा बीटरूटचे पराठे. आता याला 2 मिनटं झाकून ठेवते. बघा, छान झालेलं आहे. थोडंसं तेल याच्यामध्ये साईड साईडने ॲड करूया. बघा, खूप छान वाटते मुलांसाठी, बनवून बघा.
Thalipeeth बनवले तर मुलं खातात बीटचे, बीट असं खाणं होत नाही. ज्यांना ब्लडची कमी आहे त्यांनी पण थालीपीठ बनवून खाल्ले तरी काही हरकत नाही. ज्यूस पण पिता येते, पण नाही होत. ज्यांनी पिणं होते तेच पिऊ शकतात, पण आपण नाही पिऊ शकत. तर मी मग हे बीटचे रोजचे पराठे बनवायला सुरुवात करते, जे सगळ्यांनाच आवडते. माझ्या मुलांना तर असे खा म्हटलं तर खाणार नाही, पण पराठे चिले खातात. दुसरा आपला रेडी होत आहे पराठे चिला थालीपीठ. दुसरा पण रेडी झालेला आहे बघा. थोडंसं तेल आपण याला ॲड करूया. दुसरा पण आपला चिला रेडी झालेला आहे. चिले आपले रेडी झालेले आहे बघा. आता अगदी मऊ मऊ खुसखुशीत झालेले, मऊ झालेले आहेत छान चिले. तर चला आता आपण सर्व करूया. छान वाटतात खायला, बनवून बघा. बघा आपले चिले रेडी झालेले आहे. खाऊन बनवून बघा.